आला का का बसलाय रे?
आता काय करायचं, तुम्ही येताय आमंत्रण आहे ते तुम्हाला खाऊन बाहेरनं मटणं बिटणं.
खाल्लं
आम्ही खाल्ला शिळा तुकडा होता तिथं बसलो.
खाल्लं मटण वाढलं अजून लय लय वाढलं.
आ वाटलं का? आजी आहे माझी आणि बोलवती या नात जावायला.
न तिला बोलवत नाही.
ना तिला नाही बोलवत,
<laughs>
ना तिला कसला बोलवती.
जावाय सांभाळा तर नात सांभाळतो ग.
होय काका येतील की आता, काकाला सांगते.
आका मातीत खेळू नाही काय बाय, तुझा नाद लागलाय मातीत खेळायचा.
अहो लेकरासनी मातीतच खेळायचं नाद असतोय.
वाळत खेळ गार लागत नाही खालनं. जरा हे ना उकरा की म्हणजे हडकलेलं तरी होईल. दाताला मारा ही दोन.
अहो उकार जरी खाल्लं ठेवणारच आहे ना मदत ना.
नाही एवढं एवढं वरचीच वाळू वली असते, आत कडेपर्यंत नाही.
नसते काय?
बघ की एक एक दातोळ हाणून बघ की, ट्राय करून बघ की. हो गे दातोळ आहे, हो घेता दातोळ. ट्राय काय काय गेलं.
तिकडं मग झोपायचं आपण झोपतो तिकडं.
हा बघ हे तर बसायला लेकराला हे बसाय परत म्हणतोय ग. हा खाली हा ना, हा एका जाग्याला एका जाग्याला तिथलं हान हा ना हा ना.
वली आहे, वली आहे,
निघा लागले निघा लागले बघ, निघा लागले वाळलं बघ. हा ना अगं एका जागेला तर हान उकर म्हणतोय तसं मला अंदाज काढायचा आहे. हम्म हाय खाली भर खालच्या थळाला है ना.
लय खाली आहे एकदम. ह्याच्यावर बसा, गरम लागतंय अहो.
हित हिथं हान भर, हिथं हिथं हान भर, हिथं हिथं हान भर हिथं. नाही वलाय राहू दे अब्द नको, खाल्लेलं तेवढं निघतंय थोडं थोडं. हा थोडं थोडं काढा काढ, थोडं काढ, बसाय परत वाळलं काढ. हा शाबास. अजून पलीकडे पलीकडे जरा हान. हा तिथंच बरोबर पलीकडे जरा टाक. हा
तुला खालती नाही मी पळती.
हा बस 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 बसा पोरांना आता ह्या वाळल्यावर.
डबऱ्यात जा बसा.
<laughs> डबऱ्यात काय करायचं इथं वाळल्यावर बसा इकडं. बसा आका बस पलीकडं मम्मी शेजारी.
अगं गरम लागतंय. हे इथं इथं ये, बस इथं बस.
बस का डबऱ्यात बसायचं आहे? <laughs> न ग घा घा.
नका वरण वली वाळू पडतो बसा.
हा बस आता. दीदी नाही ती कर म्हणा, दीदी नाही ती कर म्हणा झालं.
हा आली किती दादा?
कधी यायची?
माझ्या फरशीचा वाटोळा करण्यात त्यांचं वाटोळ लवकर व्हावं, निकाल व्हावं एका एका. माझ्या फरशी उकलून टाकणार नाही. काय चांगलं मोडाव हात एखादं. फरशी तेव्हा एक दिवशी लोटलं नाही ना, आज लोटायचं नाटक करते. माझा कॅमेरा चालू बघू कळाय नको सगळ्या.
घरात दूध करायला सगळी तसली ती दरवर्षी एक चांगलं नाही.
अतिशहानपणा का, अतिशहानपणा करायचा.
फरशी होती एक दिवशी लोटली का माझ्या संग भांडण करत होती लोटलं
बोलू बोलूच बोलूच नको. बोंबलून बोंबलून बसल.
वाटोळं करण्यात.
घर बांधलंय आता पलगी
एवढं चार दिवस जाऊ दे, चांगलं मस्तपैकी परशी टाकून घेऊ.
ती म्हणावं करायला माझ्या फरशीचं वाटोळं केलं, त्यांचं लवकर वाटोळं पाहावं.
बोलूच नको काय.
गुडल्या आज मोकळं मोकळं वाटतंय, केस कमी झाली आहे ना रे? रे
बाल काढ दिया तेरा, बाल काढ दिया तेरा.
हा केस चांगली आहे ती म्हणत होती ती, अशी चरबट नाही ती, चांगली आहे ती म्हणते कापणार
आणि बिलकुल चांगले.
आणि ती चरबट आहे ती.
होय.
हम्म. गुडल्या
हाड हाड हाड
आणि त्या झोपला काय?
हाड हाड बराच येडा झालाय मग.
तसं घालून बोलायला किरसुनी फेकेल थोबाडावर. का फिरून येऊन आता जोर आलाय काय? ती गाडी चावी द्या माझी मला, एक मी गडी लावून माझी मी जायचं लग्नाला उद्या.
तुझ्या बाची गाडी आहे ग. आ
आणि तुम्ही दोघं नवरा बायको फिरा की, मला नवरा नेत नाही, नाही नेत, तुम्ही तर नेताय. मी त्या दिवशी पाडू किती सांगितलं, फोन फोन नाही म्हणते ती, त्यांचा निकाल होतो.
आल्या म्हणून नवा आल्या म्हणून त्यांना जेवाय खाया करून टणाकलीच रे बिचारे घेऊन त्यासनी घेऊन मी बाहेर बसली पण दार उघडून घरात या म्हणली नाही तू बसाय.
होय, तू होती की तुझ्या तुझे पैसा पाणी आया. अगं मी त्यासनी या म्हणलं होतं, फक्त तुम्हाला नको म्हण.
हा
ती म्हणली प- पूनम ताई, मग तिचा निकाल बाहेरच होऊ द्या म्हणून.
तिचा निकाल बाहेरच होते.
याच्यामुळे झालं, दुसरं काय?
पांडू दादाला समजून सांगितलं म्हणून दिसायला लागलं हिला आता. आम्ही एवढी बी नाही माणूस की सोडली. यायचं असलं गपगुमान, यायचं असलं काम कालवान तमाशा करत असला यायचा नाही तुला सांगते.
आ, लईच नाटकात बोलू नको माझ्याच नवऱ्याच्या नावाकडे.
तुझ्या नवऱ्याचं नाव गाडी आहे म्हणजे गाडी नाव आहे म्हणजे आ तुझा नवरा तू लय नवऱ्याला खाया घालून टणकले.
लई शायनिंग मारू नको. तुला काय वाटतं तू गाडीत मिरते फिरवते म्हणून काय तुझं झालं काय? हा का बरं झालं नाही?
माझा नवरा माझा नवरा करतेस.
नाही ना, का बरं झालं?
आ कधी तुकडा घातला तर थापून ह्या पाच सहा महिन्यात का होय का?
आ, नाही नाही, तू एवढी मोठी भाऊजाई आहे की भाकरी कालवून घालाय.
ए जाऊ दे, विषय दे सोडून. ए विषय दे सोडून.
आ फिरते गाड्या तर तिला भाकरी कालवून घालाय नाही, मरते हात मोडतेच आहे.
आता हाड तिकडं कुत्र तिकडे नाचतंय तिथं बॅनर पाशी हाड म्हणलं.
ए विषय दे सोडून.
तिला वाटतं ती म्हणते ते का नाही, ती काय जरी बोलायला जाणार तर अंगावर ओढून घ्यायचं. तिला हायच भांडण सवय वा.
सवय आहे का? मी इडी आहे या.
थोबाडे आल्यापासून तर का रोज मारतेस का झाडू होय का?
हा, इडी आहे मी, इडी.
आज आली तिथं कोब्यावर झाडू माराय आमच्या.
आता मी अगं तो इथं मग फरशीत कशाला उकलायस का?
आ फरशी होती तर लोटत होतीस का?
आ लोकांचं बघवत नाही तुला चांगलं.
लोट पोस म्हणून माझ्या भांडणं काढत होती पण आज लोटाय आली तिथं.
हा
आ
नाही नाही, लोकांचं चांगलं तुला बघवत नाही, दुसऱ्याचं वाईट करण्यातच आधी आहेस तू.
होय लोका चांगलं मस्त ज्याला चांगलं करायचं जावं तीच आमच्यावर फिरून पडते. काय चांगलं करावं लोकांचं?
हा त्यांचा फिर
कुठं आधार लागत बसते तिने सांग मोर तकडं.
अहो तिने त्यांचं कसं बोंब आलतंय की मग माझ्या नवऱ्याची गाडी म्हणजे.
बोम बोम नवरा बोलल तेव्हा बघू.
आणि आम्ही ह्याचा पैसे फेडू लागतो की अजून हप्ता फेडू लागतो या जर महिन्याला कटून जाते तर या.
पैसे आहे का तू म्हणून ना तसं आहे का?
हा
जाऊ
दररोज ना का कमवणार महिला तर कमवत असेल की मी तेवढं दररोज कमवतील काय कमवती मला टोमणं मारायला लागली तिथं. तिच्यासारखा फिंद्या घालायला ना आम्हाला येत असता म्हणजे मग कशाला आला असतं.
अगं आठ दिवसात खोल्या तयार करतो, जरा थांबा. आठ दिवस सण करा फक्त. आठ दिवसात स्पर्शा स्टाईल बिल टाकून खिडक्या बिडक्या टाकून लाइटिंग फिटिंग करून सगळं घेतो ओके मध्ये. का ती यांना आता लागत बसली?
अहो नाही ना आता जागत जात त्याच्या इथं येतं इथंच बोंबलत आणि आरडत आणि वरडत.
हा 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 कसला गार मस्त वारा सुटला त्याच्या आईला, त्याच्या नादच खोळा. आका आकव गार लागते का?
इथं चमकते ते अजून.
आका लय दीदी संग बोलली नाही फोनवर मगाशी. <laughs> होय का?
मूळ बापू बोलत होता, बापूकडचा फोन हिसकावून घेतला आणि बोल नको म्हणजे
होय
तरी बोलायचं नाही म्हणली.
का दीदीवर रागाला गेला काय?
ती गेली, मी नाही बाई गेली, मी कशाला जाऊ तिच्या.
इजा पण चमकते तुला आज लय. ह्या साईडला इजा चमकते त्या.
हे दुखायले माझं अर्ध डोकं, हे गोळ्या अशा दुखायला लागले त्या फान फान.
झोपूया आता, पडूया कुठं तर.
तिथंच पडायचं, कुठे जायचं?
हम्म
पडायचं पाऊस आल्यावर बघा येईल, जायचं तसं उचलून तिथं
नको, गारावा सुटला आज.
जाऊया शेडमध्ये.
हम्म शेडवर तर बेडवरच ते बेडवरच साहित्य काढूया.
गाडी आज काढली बाहेर बेडवर कशी काय खाली गा- गाडी जाग्याला आहे की तिथं कागद हातरू खाली
होय हाय तर वाळला जागा आहे.
झोपू तिकडं आता काका
दुपारी पाणी मारलं असतं ह्यात सुद्धा वाळलं राहिलं असतं. पाणी मारल्यामुळे सगळं गाणं झाला.
कोब्यावर
हम्म पाणी मारल्यामुळं ओलगार झालं. पाऊस बघून खरं पाणी मारायला नाही पाहिलं होतं आतनं. झोप लागली का?
झोप नाही जा, डोकं दुखतंय त्यामुळे जांभळे येते ते. नाही लागली तर मला काम आहे की अजून. अहो ती मगाची भांडी ठेवली
आके राहू दे की अगं, आके मातीत खेळती आके.
माती नाही वाळवायला खेळते भरतंय तिथे.
वारं लय मस्त. आपण एक बाजली करून घेऊया, नाही तर ते आणूया जरा पाईप आणूया.
आकुला सँडल आणला की आको तुला आहे नाही का?
होय ती ह्याला शिडीला पाईप आणल्या तसले एक दोन पाईप आणूया का अजून जरा बाजली करून घेऊया.
बाजूला तसलंच इनल्याला घ्यायचं, त्यासल्या मोठ्या पायपाच असतं ते.
अगं मोठंच करायचं सगळी झोपा दोघं पाच सहा जण.
बस झोपायचं एक बाजलं.
हे चल मला पण लागली झोप आता, चल.
चला.